शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचा उत्साह पूर्ण आनंदी वातावरणात स्वागत करण्यात आलंय. विद्यार्थ्यांची ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून शाळेत पहिला दिवस साजरा करण्यात आलाय. 15 जून शाळेचा पहिला दिवस हा दिवस विद्यार्थ्यांच्या जीवनातील स्मरणीय दिवस होण्यासाठी मनपा प्रियदर्शिनी विद्यालयात मुख्याध्यापक संजीव सोनार यांच्या संकल्पनेतून आगळीवेगळी विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ढोल लेझिम ताशाच्या गजरात बग्गीमधून मिरवणूक काढून सहभागी करण्यात आलं. ही मिरवणूक शंभूनगर, इंदिरानगर या परिसरातून काढण्यात आली. परिसरातील सर्व पालकांना हा नाविन्यपूर्ण उपक्रम बघून आश्चर्य आणि आनंदाचा धक्का बसला. त्यांनी विद्यार्थ्यांना व शाळेला शुभेच्छा दिल्या. या मिरवणुकीत मनपा प्रियदर्शिनी विद्यालयाचे पालक अधिकारी डॉक्टर पारस मंडलेंचा विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प आणि मिठाई पुस्तके देऊन स्वागत केलं. मुख्याध्यापक संजीव सोनार व डॉक्टर पारस मंडलेंना यांनी पुस्तकाची पालखी खांद्यावर घेऊन मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी सहभाग घेतला होता. तसेच मनपा हर्सुल शाळेचे उपायुक्त अंकुश पांढरे, नियंत्रण अधिकारी गणेश दांडगे आदी यावेळी उपस्थित होते. आनंदाच्या वातावरणात स्वागत करण्यात आलं विद्यार्थ्यांचं. याप्रसंगी शाळेच्या पालक आणि अधिकारी मनपा आयुक्त सविता सोनवणे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ आणि मिठाई आणि पाठ्यपुस्तक देऊन त्यांचं स्वागत देखील यावेळी करण्यात आलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.